नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत स्वागत. मित्रांनो, आज आपले सोयाबीनीला फवारणी करायची आहे. त्याच्यामध्ये गवत झालेलं आहे. गवत कोणतं कोणतं झालेलं आहे तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमध्ये सांगतो. त्याच्यामध्ये झालेलं आहे गांजर गवत आहे, केना आहे आणि कुरडू आहे आणि आज साधं दुसरं गवत आहे. असं नुसतं पाण्याचं पान आहे, नुसतं पान असं लंब पाण्याचं एक गवत आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला औषध शिपायचं, त्याच्यासाठी आपण फवारणी करणार आहे आज. आणि फवारणीसाठी आपण तुरीमध्ये दुसरं औषध आहे आणि बिगर तुरीचं असं खाली रानामध्ये म्हणजे त्याच्यात तूर नाही ते त्याच्यामध्ये आपण दुसरं औषध आमोरा आहे, त्याच्यात केना आहे, तर त्याच्यामुळे त्याच्यात आपण दाट मारणार, केण्याचा धुपट निघणार आहे. तर मग चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या मुद्द्याकडे वळूया आणि आजच्या व्हिडिओकडे वळूया. चला मग तुम्हाला गवत दाखवतो कोणतं कोणतं गवत आहे. चला मग हे बघा मित्रांनो, हे अशा प्रकारचं आपलं गवत इथे. हे बघा असं हे गांजर गवत आहे, याचा धुपट निघला पाहिजे मित्रांनो असं. आणि इकडे हे पहा असं गांजर गवत आहे. हे बघा इथे एक केन आहे, तर असं केण्याचं धुपट निघलं पाहिजे असं आपण करणार आहे आता इथे. आणि असं थोडं आहे थोडंफार चक्रान, पण केना आहे, गांजर गवत आहे. आणि हे बघा इथे इथे बी केना आहे, असा सगळीकडं केना आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला शिपायचं आहे. हे पहा असा केना आहे आणि या केण्यामुळे ना रान असं हे होतं आहे आणि माल पिकत नाही. त्याच्यासाठी आपण आजचा इकडे ह्या वावरात हाणलं होतं आपण हे. हे बघा कसं हे झालेलं आहे मित्रांनो. याला आजचा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशीच लगे असा लगे धिंगाणाच होतो गवताचा, हा अशा प्रकारचा धिंगाणाच होऊन जातो मित्रांनो. हे बघा हे असं अशा प्रकारचं आपलं गवत आहे, असं काही थोडंफार राहतं. हे डबल हे डबलं गवत म्हणते, डबलं झाड, डबल्याचं झाड असतं असं हे. हे डबल्याचं झाड हे बी त्यांनी मरतं. हे बघा केना बी हे आणि गांजर गवत बी हे असे याच्यामध्ये. त्याच्यामुळे याच्यामध्ये आमोरा हे आणायचं मित्रांनो. आमोरा हे म्हणलं हा ना थोडाफार आमोरा हे इकडे दिसतंय पाठीमागे. हे आपला सगळा हे प्लॉट आहे ना, याच्यामध्ये आपण आमोरा आणणार. याच्यात तूर नाही, काय नाही, काहीच नाही मित्रांनो. त्याच्यासाठी आपण आणलेलं आहे. तुम्हाला आता औषध दाखवतो कोणते कोणते औषध आणलेले ते पहा तुम्ही आणि आम्हाला सांगा मित्रांनो. याच्यामध्ये जास्ती डबल्याचं गवत आहे. हे पहा इथे आता औषध आणलेलं आहे. या औषधाचं नाव आहे आमोरा मित्रांनो. हे असं आमोरा आहे. हे पहा इथे नाव बी आहे, हे पहा आमोरा. हे फक्त स्पेशल आपल्या तुरीच्या रानात नाही, जिथं तूर नाही तिथे काम करतं हे मित्रांनो हे. आणि दुसरी हे एक औषध आहे, हे असं औषध आहे एक अशा प्रकारचं, आणि ही एक आहे. ते सगळे औषध आहे. आणि हे एक हे औषध आहे, तर हे औषध फक्त याच्यासाठी काम करतं ते, आणि त्याला असं इंजेक्शन आणि टाकणं लागतं मित्रांनो याच्यामध्ये. आणि ही एक आहे मित्रांनो पन्नीमधलं औषध. आणि आपण इथं कॅनी आणून भरून ठेवलेलं आहे. आता आपल्याला शिपायचं आता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू. आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कसं वाटला कसं नाही व्हिडिओ. धन्यवाद.